विधानसभेच्या 2024च्या निवडणुकीच्या निमित्ताने चांदस गावामध्ये होत असलेल्या जाहीर सभेच्या कार्यक्रमाला उपस्थित असणारे संजय पाटील भीमानगरकर, शिवाजीराजे कांबळे, सुहास पाटील सर, पांडुरंग आबा गाडगे, सचिन देशमुख, गणेश पाटील, किशोर सलगर, संतोष अप्पा चंदनकर, अमित पाटील, दादाजी जवळे, जितेंद्र गायकवाड, दादाजी सलगर, सत्यवान जरग, टकले साहेब, सोमनाथ टकले, धनराज टकले, बळीराम टकले, दादासाहेब लोंढे, तानाजी गाडे, नितीन मस्के, कल्याण वाघमारे, बाळासाहेब तांबे, लक्ष्मण हेगडकर, सिद्धार्थ जाधव, दोरा तांबे, शहाजी हेगडकर, तात्यासाहेब हेगडकर, दादासाहेब हेगडकर, नागनाथ रुपनवर, पोपट गाडे, पोपट शेडगे, पवन गायकवाड, माणिक साळुंके, नितीन पाडवे, बापू खंकाळ, उत्तम जाधव, लोंढेराव साहेब आणि सर्वच या ठिकाणी उपस्थित असणारे आजी माजी पदाधिकारी, ग्रामस्थ, बंधू भगिनी आणि उपस्थित सर्व तरुण मित्रांनो, आता सगळ्या वक्त्यांनी सांगितलं की मी 30 वर्षामध्ये काय केलं. आता काय पुन्हा ती उजळणी करायची मला गरज वाटत नाही. आपला प्रश्न होता कारखान्याचा, आपण सगळ्यांनी प्रयत्न करून कारखाना आपण या ठिकाणी चालू केला आणि यशस्वीपणे आतापर्यंत चालवला. या ठिकाणी मागची निवडणूक झाली 99ची, त्यावेळेला त्या गावामध्ये दोन्ही पार्ट्यांनी मतदान मला केलेलं आहे आणि जवळपास 700 मताचं लीड गेल्या वेळेला मिळालं त्या गावामध्ये. 99च्या निवडणुकीमध्ये रामभाऊ बी आपल्याकडे होते, शिवाजीराव बी आपल्याकडे, आणि 700 मताचं लीड मागच्या वेळेला मिळालं त्या गावामध्ये. आता एवढंच मला या निमित्ताने सांगायचंय की मागच्या वेळेपेक्षा एक मत तरी रणजितला जास्त मिळवून द्या, 100% मिळणार, काही अडचण असायची कारण नाही. मागच्या वेळेला शिवाजीरावांनी पण आपल्याला पाठिंबा दिला नव्हता, त्यावेळेला शिवाजीरावची काय मंडळी आहे ती आपल्याबरोबर सगळी आलेली आहे. म्हणजे आलेगाव कारखान्यातले सगळे कर्मचारी असतील, त्यांचे सगळे ट्रॅक्टरवाले असतील, ट्रकवाले असतील, त्यांनी मीटिंग आता 2 दिवसात बोलवलेली आहे आणि त्यांनी आदेश तसे काढलेले आहेत की सगळे रणजित शिंदेना पाठिंबा द्यावा. गावातले हे जावे मतभेद बाजूला ठेवून आपण सगळ्याला बरोबर घेऊन जायचंय. त्यात कधी गटाताटाचं राजकारण माझ्याकडनं आतापर्यंत झालं नाही आणि इथूनही पुढे होणार नाही. कुणी माणूस सामान्य जरी आला तरी त्याला मदत करायची भूमिका मी घेतलेली आहे आणि त्याच पद्धतीनं पुढच्या काळात सुद्धा सगळ्याला गावातल्या मंडळीला बरोबर घेऊन काम करायचं मी आपल्याला शब्द देणार आहे. तर अशा पद्धतीनं आपण सर्वांनी या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे. रामभाऊ टकले आणि त्यांच्या सगळ्या सहकार्यांनी आज या ठिकाणी आपल्या अपक्ष उमेदवाराला पाठिंबा देऊन आपल्याबरोबर राहायचं मान्य करून आज या ठिकाणी सगळी त्यांच्या पार्टीचे लोक बोलवून रामभाऊनी प्रवेश केला, त्याबद्दल टकले सरपंचाचं मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो. काही मंडळी आपल्याकडे काय त्याचं फोड आलं नाही रे, आपल्याकडे ऊस जातो ती सगळा माळीनगर, यशवंतनगर आणि आपल्या कारखान्याला काय आलेगावला विठ्ठलचा काय त्या संबंध आपल्याकडे फार नाही. पण काही मंडळींना काल उंदरगावच्या सभेत सांगितलं, विठ्ठल कारखाना बंद पाडण्यासाठी सगळ्या कारखानदारांची मीटिंग झाली. आता आम्ही कशाला कुठं मीटिंग घेतली काय, मी आपल्याला एवढंच सांगतो, जर जिल्ह्यात कुठं अशी मीटिंग झालेली असली तर राजकारणातनं आम्ही निवृत्त होऊ एवढं आपल्याला सांगतो. काही कारण नाही, काय नाही, उगं खोटं बोलतोय, दणकून रेटून बोलतोय. इतका लबाड माणूस कुठं मी बघितला नाही. काय कारण नाही, काय नाही. उंदरगावच्या सभेत म्हणला माझा कारखाना आता आणि तुझा मनानेच बंद पडणार आहे, तू कशाला, आम्ही काय देवरशी कशाला पाहिजे. तर अशा पद्धतीनं काहीतरी मोठं मोठं बोलायचं, अशा पद्धतीचं काम या ठिकाणी चाललेलं आहे. मी आपल्या सगळ्याला विनंती करेन की ज्या पद्धतीनं आपण आतापर्यंत सगळ्यांनी सहकार्य केलं त्याच पद्धतीनं उद्याच्या निवडणुकीमध्ये रणजित बबनराव शिंदे यांची खूण सफरचंद आहे, सफरचंदाच्या चित्रावर बटन दाबून आपण मोठ्या संख्येनं त्यांना मतदान करावं ही आग्रहाची विनंती करतो. ही डेमो आपल्याला प्रत्येक घरोघर दाखवावा लागणार आहे.
आया बाया माणसाला, म्हाताऱ्या माणसाला आपलं काम फक्त आता एवढंच आहे, एक सुद्धा मत बाद झालं नाही पाहिजे. त्यांनी चावटपणा केलेला आहे. खाली रणजित बाया शिंदे म्हणून एका देवड्याच्या पोराचा त्याच्या कारखान्यातल्या त्याचा अर्ज भरला आणि त्याचं ती घेतलंय फणस, थोडंसं फणस आणि सफरचंद सारखं दिसतं, त्यामुळे आपली मतं बाद होण्याची शक्यता आहे. म्हणून खरं काम आपल्याला ही करायचंय की आपल्याला घरोघर जाऊन ही डेमो दाखवायचा आहे. आणि रणजितचा फोटो आहे आपल्या बऱ्याचशा तरुण मंडळीला माहिती आहे, पण बाया माणसाला वगैरे फोटो माहीत नसतो. तर आपण सगळ्यांनी सफरचंदाचे चित्रावर बटन दाबून विजयी करावं. ही सफरचंद रंगीत आहे, पण फोटो काढताना ते काळपट येतं आणि तसं ती आपल्या मत ह्याच्यावर काळपट सफरचंद आहे, पण देठ आहे त्याला सफरचंदाला आणि गोल आहे, वळखायला येतं, फक्त रंग त्याचा काळपट आहे. तर ही गोष्ट सगळी आपण ध्यानात ठेवा आणि मतदान व्यवस्थित करा, एवढीच आग्रहाची विनंती करतो. रामभाऊ बरोबर आलेल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो, आभार मानतो आणि योग्य सन्मान केला जाईल. रामभाऊ काय 30 वर्ष माझ्याबरोबर होते, काय नाही काय ते तो काय मुद्दा फार ठीक आहे, काय काही कारणामुळं काही गावातल्या झाला असेल गेलं असेल, पण आता आपण सगळ्यांनी मिळून एकत्रितपणे काम करूया, काम करा. उद्याच्या मतदानामध्ये सेपरेट पालं टाका. कोण केलं आणि कोण नाही असं कोणी म्हणायची संबंधच येत नाही. मागच्या निवडणुकीसारखं यावेळेला सुद्धा आपापली पालं वेगवेगळी टाका आणि फडाचढीवर मतदान करा, एवढीच विनंती करतो आणि थांबतो.